सांगलीत सैन्य दलाकडून प्रात्यक्षिक. सांगली शहरात कृष्णा नदीचं पाणी हे इशारा पातळीपर्यंत पोहोचलंय. सांगली जिल्ह्यात सैन्य दलाची एक तुकडी दाखल झाली असून सैनिकांनी सांगलीमधील कर्नाळ रोड येथे बोटीतून प्रात्यक्षिक केले. दरम्यान आतापर्यंत सांगली जिल्ह्यात दोन हजार चारशे बहात्तर लोक आणि तीन हजार दोनशे त्र्याण्णव जनावरे स्थलांतरित करण्यात आली आहेत. सांगली जिल्ह्यातील पंचवीस पुलं पाण्याखाली गेली आहेत. याशिवाय सेहेचाळीस रस्त्यावर पाणी आलंय. तर आष्टा शहरात पावसामुळे दोन घरे पडली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तर मिरज, शिराळा, वाळवा आणि पलूस तालुक्यातील शाळांना आज शनिवारी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्क राहावे, अफवांवर विश्वास ठेवू नये, प्रशासनाच्या सूचनांचे तंतोतंत पालन करून प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत